नमस्कार, माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे आजच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की बॅकनेक बोटनेक गळा डिझाईन थोडंसं साध्या आणि सोप्या पद्धतीत कसं काढायचं ही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ब्लाऊज संपूर्ण मी तयार करून घेतलेला आहे एकदम मस्त आणि स्लीव्ज लाँग स्लीव्ज आहेत आणि त्याला अशा पद्धतीत मी फ्रिल्स बनवून लावलेले आहेत. साडीमधला कपडा असा कलर आहे साडीचा आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि त्याचे फ्रिल्स पण बघू शकताय तुम्ही किती खूप छान एकदम एका लाईनीत आणि बरोबर प्रॉपर एकदम मस्त बनले गेले तर बघू शकताय तुम्ही एकदम छान मस्त भारी कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागले. तर ब्लाऊज सगळा संपूर्ण तयार झालेला आहे. तर आता बोटनिकला आपण इथं काय करायचं आहे ती मी दाखवणार आहे की संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करायला प्लीज नका आणि ज्यांनी कोणी ताई नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे बघण्यासाठी सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हालाच भेटून जाईल. तर चला तर मग मी आता इथं व्हिडिओला सुरुवात करते. तर मी ठेवून देते साईडला ब्लाऊज आणि आणि एकदम छोटा कपडा होता ब्लाऊज पीसचा, एकदम त्याचं कपडा उरला नाही आहे, अजिबात थोडा पण उरला नाही आहे. तर थोडासा तुकडे तुकडे उरले ते जोडून आपल्याला डिझाईन बनवून आपल्याला तर हे बघा अशा पद्धतीने पट्टी मजबूत घ्यायचे. तर आता ह्याला आपण इथं उलट्या साईडनं शिलाई मारलेल्या, तर त्याला पलटी मारून घ्यायचे आपल्याला सुईच्या साहाय्याने, नाहीतर आपले काडी वगैरे काय असेल ते त्याच्या साहाय्याने आपल्याला इथं पलटावून घ्यायचे. तर हे बघा इथं इथं पलटी मारून घेत आहे मी, बघू शकता अशा पद्धतीनं. सुई भेटत नव्हती म्हणून मी इथं आपली झाडूची काडी घेऊन काडीच्या साहाय्याने मी पलटी मारून घेतलेली. अशा पद्धतीत मी पट्टी बनवून घेतलेली आहे. साडीचा कपडा म्हणजे सॉरी ब्लाऊजचा कपडा अजिबातच उरलेला नव्हता, तर थोडं थोडं कसं तरी मी काटकसर करून त्याच्यामध्ये असं बनवून घेतलेले आहे डिझाईन. आता इथं आपल्याला 2.5 इंचाचीच मार्कर करून 2.5 इंचाची पट्टी आपल्याला प्रॉपर जोडून घ्यायची आहे बोटनेक.
हे बघा, अशा पद्धती साध्या आणि सोप्या पद्धतीत एकदम भारी डिझाईन आहे, युनिक डिझाईन आहे. तर तुम्ही नक्की तर पुढं व्हिडिओ बघतच किती एकदम झटकीपट होणारी डिझाईन आहे. तर हे बघा, पद्धतीत इथं आपण इथं असं लावून घ्यायचे, पट्टी जोडून घ्यायची बोटनेकला. डबल डबल शिलाई मारून मजबूत करून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, पद्धतीत इथं मी आता पट्टी लावून घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं, थोडं ठेवलं कपडा इकडं तिकडं जाऊ नाही, कारण कपडा खूप जरुरी होता. कारण कपडा वाचून वाचून मी थोडंसं डिझाईन बनवलेलं आहे. तर आता इथं मी चौकनी घडी मारून इथं मी त्याच्यावरती शिलाई मारून घेतले आणि त्याच्यावर शिलाई मारून थोडंसं एका साईडला ओपन ठेवायचं आहे आपल्याला, कारण ते आतली बाजू बाहेर काढून घ्यायचे, शिलाई आतमध्ये टाकायची. हे बघा, अशा पद्धतीत पलटी घ्यायचे. मस्त कानेकोपरे पण आपण कशाच्या तर साईडनं बाहेर काढून घ्यायचे. तर हे बघा, आता हे जे तिथून बाहेर होते शिलाई पलटी मारत होतो जिथून, तर त्याला आतमध्ये फोल्ड करायचं व्यवस्थित आणि तिथून त्याला त्याचं तोंड आपण शिलाई मारून टाकायची. असे बघा, अशी आतमध्ये फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीत वरून शिलाई मारून टाकायची. हे फोल्ड करून मस्त एक हे आपण फुलपाखरासारखा बनवायचं आहे आपल्याला त्याचा. हे बघा, अशा पद्धतीचा त्याच्यावरती ठेवून दाखवते फक्त तुम्हाला कसं वाटतंय ते बघा. आवडलंच तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीत करून बघा. हे बघा, खूप छान एकदम मस्त वाटते. आता इथं थोडंसं जास्त झालेलं आहे, तर मी थोडीशी शिलाई काढून थोडंसं कमी घेते, कारण आपल्याला कपडा नाही ना वाचला म्हणून आपण जे आपण हे बघा, कपडा अजिबात कपडा वाचला नाही. आणि इथं स्लीव्जला मी ना जॉईंट दिलेला आहे, बघू शकताय तुम्ही. कपडा वाचला नाही म्हणून तशा पद्धतीचं मी थोडंसं बारीकच केले, नाही तर थोडासा आपला फुलपाखराचा तो हे आहे ना, आपण थोडासा मोठा घेतला असता मी. तर थोड्या थोड्याशा कपड्यामधून पण आपण अशी डिझाईन करू शकतो. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जो फुलपाखरासारखा आकार जो बनवायचा आहे ना, त्याला आपण थोडीशी इथं फोल्ड करून एक पट्टी करून घ्यायची आणि त्याला अशा पद्धतीनं गोल आपल्याला 1 इंचावरती एक हे बनवायचं आपल्याला, त्याच्यामध्ये ह्याला टाकून द्यायचं आहे. जो कपडा ठेवलेला आहे आपण फुलपाखरू बनवायचं आहे ना, ते त्याच्यामध्ये आपण इथं छोटंसं बारीक करून पलटी मारून गोल एक रिंग केल्यासारखं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा कपडा आपण टाकून द्यायचा आहे. तर हे बघा, इथं मी रिंग केल्यासारखं केलं आहे इथं आणि आता त्याच्यावरती त्याच्या आतमध्ये त्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. शिलाईची बाजू आतमध्ये टाकायची आणि वरती शिलाईची बाजू आतमध्ये टाकून असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता काय करायचं, ह्याला छोटीशी बारीक घडी मारायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकून द्यायचं. आता ती काय हे काय झालं माहिती आहे का, ती खूप छोटा झाला होता, एकदम छोटा झाला, ते बसला नाही त्याच्या, म्हणून आता हे बघा, अशा पद्धतीने मी इथं थोडासा मोठी साईज घ्यायची आपल्याला, काही घाबरायचं नाही आहे. आता बघा इथं बघू शकता तुम्ही, मी थोडंसं मोठी साईज काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. टाकून दिल्या त्याच्यामध्ये मी जे लॉक केलं त्याला मी दाखवलं नाही आहे, कारण थोडासा आतून आतून कॅमेरा पण बंदच होत होता, कारण मोबाईल पूर्ण फुल झालेला आहे, त्याच्यामध्ये आपापच मोबाईल बंद पडतो आहे. हे बघा, अशा पद्धतीचं ह्याला इथं आपण इथं अटॅच करून घ्यायचं आहे. तर सुईच्या साहाय्यानं दुसऱ्या सुई आणि धागा घ्यायचा आणि सुईनं आणि धाग्यानं आपल्याला इथं ह्याला टाके मारून घ्यायचे. आणि आपण मिसनीवरती जर शिलाई मारलं तर मग ते एकदम चपटा होऊन जाईल आणि ते छान पण नाही दिसत. आता इथं मी सुईनं टाके टाकून घेते, त्याच्यावरती सुईनं म्हणजे त्याला अटॅच करून घेते एकदम मस्त. तर कशी वाटली डिझाईन, युनिक डिझाईन आहे ना, बघू शकता की बघा अशा पद्धतीत मी इथे अटॅच करून घेतलेली आहे. तर कसा वाटला ब्लाऊज आणि डिझाईन ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. खूप भारी कलर कॉम्बिनेशन ब्लाऊज तयार झालेला आहे आणि हे मकर संक्रांतीचा ब्लाऊज शिवलेला आहे मी आणि आत्ता मी व्हिडिओ अपलोड करते, तर व्हिडिओ अपलोड करणंच झालेलं नाही आहे मला. तर कसा वाटला ब्लाऊज आणि बोटनेक गळा डिझाईन ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.